Three.
महाराजांची युक्ती बेफाम होती. महाराजांची युक्ती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम, याला कोण घाली एसन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "मैं लाऊंगा शिवाजी को." अन त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहब्बा, सुभान अल्ला, कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठा गर्वी. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटालई बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेने निघाली. गावं लुटली, देवळे उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेने मूठभर कशी तोपणार? काय लढवा उरणार? चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गडी मला कसा ठेचावा, डोक्यात गडी मी कावा, भेटीचाच घडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव जगतीची, त्यासी नाही जाणीव जगतीची, करील काय कल्पना युक्तीची, रजी जी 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 जी, करील काय कल्पना युक्तीची, रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, म्हणजेच अफजल खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैदबंडा त्याच्या संगतीला, सैदबंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजाला पाहून, "ओ माझ्या शिवाजी राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. आ खान हाक मारितो सरी, खान हाक मारितो सरी, रोखून नजारा वैरी जिरा जिजार जी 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 जिरा जिजार जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिले. हो, खानाने राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खान दाभिमान मानेला, खान दाभिमान मानेला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला. गरखरा आवाज झाला, गरखरा आवाज झाला. चिलखता होता अंगाला, चिलखता होता अंगाला. खानाचा वार तुका गेला, खान येडबडला. इतक्यात इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पीस अडकलेला, पोटामध्ये पीस अडकलेला. वागळकाचा बारा केला, वागळकाचा बारा केला. टरटर फाडलं पोटाला, टरटर फाडलं पोटाला. तड गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, ओ प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लाविली गुलामीची ओवाट, लाविली गुलामीची ओवाट. मराठी शाहीचा मांडला थाट, जी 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 जी. मराठी शाहीचा मांडला थाट, जी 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 जी. आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर महाराज धीराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय.
जोरात उडी मारायची हा. विजय असो.